लोकसभा निवडणुकीला तुमच्या जिल्ह्यात मतदान कधी? सर्वच मतदारसंघाचा आढावा आता एकाच ठिकाणी. देशाच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाकडून आज घोषणा करण्यात आली. तब्बल सत्त्याण्णव कोटी मतदार या देशातील केंद्र सरकार ठरवतील. पत्रकार परि परिषदेला संबोधित करताना मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले की सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ सोळा जून दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. आंध्र प्रदेश, ओडिसा, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीमच्या मत विधानसभांचा कार्यकाळ देखील संपुष्टात येणार आहे. चोवीस जून रोजी मुदत संपत आहे. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा विधानसभा निवडणुका होणार आहेत. राजीव कुमार पुढे म्हणाले की आमच्याकडे सत्त्याण्णव कोटी नोंदणीकृत मतदार आहेत, जे काही खंडांच्या एकत्रित मतदारांपेक्षा जास्त आहेत. दहा पॉईंट पाच लाख मतदार केंद्रे, एक पॉईंट पाच कोटी मतदान अधिकारी, सुरक्षा अधिकारी, पंचावन्न लाखाहून अधिक ई व्ही एम, चार लाख वाहने असतात. महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान होणार आहे. पहिला टप्पा मतदान एकोणीस एप्रिल, रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर, विदर्भातील पाच. दुसरा टप्पा मतदान सव्वीस एप्रिल, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, एकूण मतदारसंघ आठ. तिसरा टप्पा मतदान सात मे, रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, SANGLI, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले, एकूण मतदारसंघ अकरा. चौथा टप्पा तेरा मे, नांदेड, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड, एकूण मतदारसंघ अकरा. पाचवा टप्पा वीस मे, धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण मुंबई, एकूण मतदारसंघ तेरा. Bureau report, S B N Marathi.